मामाला बघता माझ्या डोळ्यात पाणी येतं. ती माझा मामा आहे बघा. मला एवढं चांगलं त्यांनी बघितलं. शेवटी मी लग्न करून पण मामाच्याच घरनं आली. का वाईट वाटतं माहीत आहे का? ज्यावेळेस ती मामा ज्यावेळेस उंबऱ्याला येतो, जेणेकरून आमच्या गावाला येतो, त्यावेळेस मम्मीला मम्मी दिसत नाही त्यांना. राखीला असू द्या, दिवाळीला असू द्या, येऊ येऊन तर जाणार. त्यांना काय वाटतं आणि काय माहीत नाही, येऊन जाणार. ज्यावेळेस त्यांना ती दिसत नाही, ज्यावेळेस नाही ना दिसलं, रडते, तर फोटोला बघून रडणार. एवढं वाईट वाटतं ना, नको वाटतं व कोणाच्या पण जीवनातलं असं होऊ नये. आज ताईला आहे तर किती आनंद येत्या, किती भारी वाटतंय त्यांना. माझं काय व, मला खरंच तुम्हाला सांगता येईना एवढं. मला पण वाटतं मला पण आहे असावे, मी पण तिला काहीतरी बोलावं, पण देवानं माझ्या संग असं काय केलं मलाच कळत नाही. मला पण वाटतं दुसऱ्यांच्या आई बघितलं मला पण आई असती, माझं शाळे शाळेला जाताना येण्या ती घातली असत्या, काय म्हणून नसतं व. आज जरी ताईचं त्याने काम केलं, ज्यावेळेस काय काम असतील म्हणून ताईच्या आई आले ते बघा. मी चहाला बोलवलं होतं पण ताई खाली गेलत्या, ताईला माहीत नाही. पण त्यांना बघितलं ना मला माझ्या मम्मीची आठवण झाली बघा. एवढं वाईट वाटतं या मम्मीचं. खरंच मम्मी असती ना माझ्याकडे आली असती. मला योगा तिनं नाही मला काम करू लागू द्या किंवा काय असू द्या, आली असती, बसली असती माझ्याजवळ, मला विचारलं असतं तू कशी आहे कशी नाही, फोनवर बोलली असती. एवढं वाईट वाटतंय ना. कसं आहे माहीत आहे का, मी एवढी लहान होते त्या टायमिंगला मला कळत सुद्धा नव्हतं आई म्हणजे काय. तिनं मला किंवा तिनं माझं कधी खायला घातलंय आम्हाला किंवा कधी स्वयंपाक केला हे तर मला आठवतच नाही, कारण लय लहान होतो आम्ही. ज्यावेळेस आम्ही मी तिला बघितलं त्यावेळेस ती खाटावरच असायची, खाटावर होती ती होती, सगळं तिची सेवा करायची. हो का, सासरला नव्हती ते, माहेरला होती. माहेरची ओढ मला अजून राहणार का राहणार? जे आमच्या मम्मीचं जे बघितलेलं होतं ते सगळं माहेरातच झालं. आमच्या मामानं स्वतः तिला सांभाळली होती, तिथंच होती बरं का मम्मी मामापाशी. आमच्या मामा मामाचं माझ्या जीवनात एवढं महत्त्व काय, ज्या मामानं मला शाळा शिकवली, ज्या मामानं मला एवढं चांगलं संस्कार दिलं, आज मामाची मी लय खरंच आभार आहे बरं का. ज्या मामाला बघता माझ्या डोळ्यात पाणी येतं ते माझा मामा आहे बघा. मला एवढं चांगलं त्यांनी बघितलं. शेवटी मी लग्न करून पण मामाच्याच घरनं आली. का वाईट वाटतं माहीत आहे का? ज्यावेळेस ती मामा ज्यावेळेस उंबऱ्याला येतो, जेणेकरून आमच्या गावाला येतो, त्यावेळेस मम्मीला मम्मी दिसत नाही त्यांना. राखीला असू द्या, दिवाळीला असू द्या, येऊ येऊन तर जाणार.
त्यांना काय वाटतं आणि काय माहीत नाही. येऊन जाणार. ज्यावेळेस त्यांना ती दिसत नाही, ज्यावेळेस नाही ना दिसलं रडते, तर फोटोला बघून रडणार. एवढं वाईट वाटतं ना, नको वाटतं व कोणाच्या पण जीवनातलं असं होऊ नये. आज ताईला आहे तर किती आनंद येत्या, किती भारी वाटतंय त्यांना. माझं काय व, मला खरंच तुम्हाला सांगता येईना एवढं. मला पण वाटतं मला पण आहे असावे, मी पण तिला काहीतरी बोलावं, पण देवानं माझ्या संग असं काय केलं मलाच कळत नाही. मला पण वाटतं दुसऱ्यांच्या आई बघितलं मला पण आई असते. माझं शाळे शाळेला जाताना येण्या ती घातली असत्या, काय म्हणून नसतं व. आज जरी ताईचं त्याने काम केलं, काय झालं काय झालं म्हणजे मला एकच सांगायचं आहे व, आईचं महत्त्व. आज जी आई असती, मी बोलवलं होतं बरं का, आहे ते आहे हो का, माझी मम्मी नाही, मला माझ्या मम्मीचं पण वाईट वाटतं बरं का. पण ज्यावेळेस ताईची आई येते मी त्यांना आईच म्हणते बरं का, आणि पप्पाला पप्पाच म्हणते. ज्यावेळेस मी गेलते त्यांच्याकडं, ज्यावेळेस मी बोलली त्यांना, मला पण भारी वाटतं. मग मी काय करत असते, माझं कमी कुठं तर तिथं मग जाऊन पूर्ण करते. मी त्यांना बोलते, माझ्या मनातलं बोलते, त्या पण मला म्हणते त्या असंच नसतं तसं असतं, जी होती ती तुमची गेली, भांडणं ती करत जाऊ नका, असलं बोलते त्या. मग मला कुठं तर भारी वाटतं. काय आहे व माणुसकीशिवाय काय नाही. माणसानं काय न्यायचं आहे संग, काय सुद्धा नेत नाही. आता एवढी आमची आत्या आणि मामा काय नेलं संग, सगळं जागेवर आहे, काय नेलं सांगा. एवढं मोठं घरदार आहे, जमीन जुमला आहे, काय म्हणून नाही, सगळं त्यांच्या आयुष्यात सगळं होतं, पण काय राहिलं का सांगा. हं? स्वतः शेवटी ते जिथे गेले ना, सगळं जागेवर आहे असं राहतं या माणसानं गर्व करून. अण्णा म्हणते तर वडील माझं, हे बघ आज जे तू भांडणं करून चुकली, पण तो चुकी पण मान्य केली. माणसाचा चुका करण्यापेक्षा पश्चाताप ही लय महत्त्वाचा असतो, ते तुला झालाय पण त्यामुळं इथनं पुढं करू नको, तसं काय करू नको. ज्यावेळेस माझ्या वडिलांनी सांगितलं मला, तुला मी कुठं सांभाळायला कमी पडलो, तुला मी असलं शिकवलं होतं का, असल्याशिवाय मला अण्णा बोललं नव्हतं. त्या टायमाला इतकं वाईट वाटलं ना, वाटलं खरंच गड्या आपण कुठं तर चुकलो. पण तेव्हापासनं आज हानबिगार मी एक सुद्धा वाईट काम केलं नाही का काय नाही. जरी मला कोण काय बोललं तर मी कधीच त्यांना उलट उत्तर देत नाही किंवा काय नाही. जाऊ द्या म्हणत असते, आपलीच आहे ती आपल्यासाठी सांगते ती. आपण चांगला विचार केला तर पुढं भांडण वाढत नाही. मी पण कोणाला काय बोलत नाही, म्हणते जाऊ द्या काय तर बोलते ते ना.
ताई पण बोलते त्या त्या दिवशी आता मी माहेरला गेली. माहेरला गेल्यावर काय झालं, ज्या चाव्या ह्याने नेल्या नव्हत्या, पण मला काय वाईट वाटलं म्हणजे नव्हतं व नेल्या, ह्यांनी पण नेल्या नव्हत्या. ज्यावेळेस ह्यांना ती तशा म्हणल्या ना, ज्यावेळेस ते काय म्हणल्या, लहान तेवढी लई हुशार असते ती आणि मोठी तेवढी लई म्हणजे कमी शहाणी असते ती, असं काय तर बोलल्या ते ती माझ्या बुद्धीला पटलं नाही. मग त्यांना मी फक्त काय म्हणत होते, तुमचा जी गैरसमज झाला आहे ती तुम्ही करून घेऊ नका, जेणेकरून चाव्या मी तिथंच ठेवते. त्यांना पण वाईट वाटलं. परत म्हणल्या मी काय बघितलं नव्हतं किंवा काय तरी. कसं आहे, फोन आपण कशासाठी वापरतो, फोनमध्ये कसं असतं सगळ्याच गोष्टीसाठी उपयोग असतो. मग एक त्याने फोन केला असता, काय म्हणले असत्या, मला काय लागायचं आहे घरातलं, मग मी दिल्या असत्या. आणि उघडं पण ठेवून नाही व जमत. कसं आहे माहिती आहे का, ह्या खोलीला नाही दरवाजा, दरवाजा नसल्यामुळं घरात मग काय कुत्री मांजरं येणारच की. आता घरात कोण नाही आणि साईडला कोण नाही दिसल्यावर तसं होणारच. ज्यावेळेस घरातली, खोटं नाही बरं का, उदाहरण म्हणून तुम्हाला सांगते, घरातली एक किलो साखर हाय अशी कुत्र्यांनी बाहेर नेऊन फाडून खाल्ली होती. त्यामुळं घर रिकामं पण नाही सोडून जमत हो. मग काय अशा काय गोष्टी घडते त्या नको वाटतं मग मला. मग मी एक सांगते बरं का, जी आप जी प्रेम मला मिळालं नाही ना, मी ती माझ्या ताईला मी सगळं हे करणार बघा. मी ताईला थोडंसुद्धा दुखवत नाही. कसं आहे माहीत आहे का, योगा आपल्या आपल्याला जे भेटलं नाही ना ते आपल्या लेकराला द्यायचं. मला सुद्धा दुःखात लय मला मम्मीची आठवण होती. थोडीशी आमच्या ह्यांच्या माझी भांडणं होत्या, मला मम्मीची खरंच लय आठवण येते. पण काय करता, आठवण ही आठवणच राहायला लागली. आता काही बोलता येत नाही, सांगता येत नाही, असल्यातला भाग झाला. पण खरंच कुठल्या वैऱ्यातला वैरी असू द्या, पण तिची आई तेवढी राहावं राव. कारण जरी उपाशी झोपा राहिले तर आई म्हणते उपाशी पोटी झोपू नको बाळा, अर्धी भाकर तर खाऊन झोप. माझ्या देखत झालेली ही घटना आहे त्या. मला पण वाटतं आज माझी मम्मी असती तरी मला पण म्हणली असती, पण मला का वाईट वाटतं माहीत आहे का? आणि काय का म्हणा बरं का, पण एवढ्यातनं दुःखातनं जे आम्हाला कोणी सावरलं असेल ते आमच्या वडिलांनी सावरलं बघा. मला नवाला आंघोळीसहित आमच्या वडिलांनी माझ्यासाठी केलं बघा. खरंच मी मामाकडं होती, पण नावाचं सगळं अण्णानं बघितलं. माझं काय, मी इकडं मामाकडं असल्यामुळं आमची मामी ती सगळं बघत होती माझं. जी वेण्या ती घालायच्या ती हे असं गोष्टी असते त्या बघा. आईला मी बोलवलं होतं बरं का चहा प्यायला, पण कसं झालं, ज्यावेळेस मी बोलवलं त्यावेळेस ताई घरी नव्हत्या, ताई गेल्या त्या मका मोडायला, कारण त्यांचं पण बरंचसं राहिलं होतं. ताई तिकडं गेल्यामुळं राहिलेलं जे काम करायचं होतं त्यामुळं सगळं होतंच की आता एकाला दोघं असल्यावर काम होतं. पोरं पण होती, पण त्यांचं पण पेपर ते चालू होतं, त्यातनं काय थोडंफार केलं, काय केलं नव्हतं असं होतं ना. मग ते नसल्यामुळं त्यांच्या काय म्हणजे लक्षातच आलं नाही. मी ज्यावेळेस इथनं जात होती, ज्यावेळेस आज सकाळचंच म्हणजे काय झालं, एकट्याच बसल्या होत्या कडीपत्त्याखाली. मग प दोन पोरं होती, मग ती ताईचा भाचा काय माझा काय, मग पिल्या म्हणतो बरं का, ती पिलो तिथंच खेळत होतं ना, आपली ताई पण खेळत होती. पिल्या कसं आहे माहिती आहे का, जरा खोडकर आहे. मग काय तर क खोडकरपणा ही बारकी आहेत म्हणजे खोडकरपणा राहतोच. मग गेल्यावर उगाच बसल्या होत्या, म्हणजे डोळाच लागला होता, पण ती काय तर खोड करायला ना म्हणून इथनं पळत मी गेलती. हे कसं आहे माहिती आहे का, त्या त्या गेल्यावर मग मला म्हणल्या बस, बसली. ज्यावेळेस आम्ही गप्पा मारल्या बरं वाटलं बरं का, काहीतरी बोलतं माणूस भारी वाटतं. मग गेली तिथं बोलली, मग तसं तिथनं मग माघारी आली. ज्यावेळेस ताया कसं सांगत होत्या बघा बरं, तुला जाता येत नसतं की काय.